तुळजाभवानी महाराष्ट्रातील कुलस्वामिनी, 3.5 शक्तिपीठांपैकी एक.
डोई धरिला धरिला, पाळी लाविला लाविला, पहला लिंबाचा बांधिला, आग तुझी भरून गवटी, आई गोंधळ मांडिला, ये ग तुझा घरा, डोई धरिला धरिला आईचा देव्हारा.
महाराष्ट्र क्षात्र तेजाची स्फूर्ती देवता, प्रेरणा शक्ती व स्वराज्य संस्थापक राजे श्री शिवछत्रपती यांची आराध्य देवता. प्रत्येक वर्षी पौष शुद्ध प्रथमा ते अष्टमी काळात देवी निद्रिस्त असते, याला मंचकी निद्रा असं म्हणतात. पौराणिक कथेनुसार बलवान आणि पराक्रमी दुर्गमासुरानं पृथ्वीवर हैदोस मांडला होता. त्यानं ब्रह्मदेवाला प्रसन्न करून वरदानात संपूर्ण वेदांचं ज्ञान प्राप्त केलं. परिणामी सृष्टीमधील चैतन्य हरपलं. देव, मानव आणि ऋषीमुनी तेजोहीन झाले. अखेर सर्व जगन्मातेला शरण गेले. भव्य सृष्टीमधील उंच उंच पर्वत, डोंगर, हिरवीगार झाडं, नानारंगी फुलं, पानं, रसरशीत डौलदार फळं या सर्वांची मिळून शाकंभरी देवी तयार झाली. पुढं देवीनं दुर्गमासुराला युद्धासाठी आव्हान देत त्याचा विनाश केला. तुळजाभवानीच्या याच शाकंभरी रूपाचं पूजन केलं जातं. शक्तिदेवता श्री तुळजाभवानी मातेच्या शाकंभरी नवरात्र महोत्सवापूर्वीच्या मंचकी निद्रेस प्रारंभ झालाय. मातेच्या सायंकाळच्या नित्यपूजेची घट होऊन सकाळची पूजा विसर्जित करत मुख्य मूर्तीला पंचामृत अभिषेक घालण्यात आलाय. चांदीच्या सिंहासनावर अधिष्ठित असलेल्या मूर्तीभोवतीचं मेण काढण्यासह मातेची षोडशोपचार पूजा झाली आहे. नैवेद्य, धूपारती, अंगारा पार पाडत मातेची मुख्य मूर्ती सिंहासनावरून हलवण्यात येऊन सिंह गाभाऱ्यानजीकच्या शेजघरातील चांदीच्या पलंगावर निद्रिस्त करण्यात आली आहे.
आई तुळजा भवानी.
आठव्या दिवशी पहाटे मातेला सिंहासनावर आरूढ करून घटस्थापनेनं शाकंभरी नवरात्र महोत्सवाला सुरुवात होणार आहे.
महिमा तव त्रिभुवनी तुळजा.
आई, आई तुळजा
सायंकाळी मंदिर परिसरात मातेची छबिना मिरवणूकही पार पडणार आहे. शाकंभरी नवरात्र महोत्सवाला छोटा दसरा म्हणूनही गणलं जातं. मातेच्या येत्या 7 दिवसाच्या निद्रा काळात मुख्य मूर्तीला पंचामृत अभिषेक बंद राहणार असून मूर्तीला सकाळ संध्याकाळ सुगंधी तेल लावलं जाईल. या दरम्यान मातेच्या मुखदर्शनाचा लाभही घेता येणार आहे.
आई तुळजा भवानी.
निद्रा करी मंची जगदंबे, भाविक भक्त कदंबे, निद्रा करी मंची.
आई तुळजा भवानीचा, आई अंबाबाईचा.